नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवोदयच्या पाठ क्रमांक 5 दशांश आणि व्यवहारी अपूर्णांकांचे एकमेकात रूपांतर यामधले उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न आपण पाहणार आहोत. आता मुळामध्ये अपूर्णांक म्हणलं की आपल्या सगळ्यांच्या कपाळावर आठ्या पडतात की अपूर्णांक किती अवघड असेल, काय असेल, पण तसं अजिबात काही नसतं. अपूर्णांकाला सहज घ्यायचं असतं. आणि आता आपण पहिल्या प्रश्नापासून सुरुवात करूया, अगदी म्हणजे वेळ न घालवता. यात जे 5 प्रश्न आहेत यात आणि अतिशय चॅलेंजिंग असणारा प्रत्येक प्रश्न डोक्याला आपल्याला चॅलेंज करणार आहे आणि प्रत्येक प्रश्नातून तुम्हाला काही ना काही शिकायला मिळणार आहे. प्रत्येक प्रश्न वेगळा आहे, प्रत्येक प्रश्न वेगळा आहे. त्यानंतर तुम्हाला हे जे प्रश्न आहेत हे निश्चित आवडल्यानंतर तुम्ही आपल्याला काय करा, चॅनलला आपल्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जे काही कॉमेंट वाटतात त्या टाकून द्या. आलं का लक्षात? आता पहिला प्रश्न बघू. पुढीलपैकी कोणत्या गटात अपूर्णांक चढत्या क्रमाने मांडलेले आहेत? चढत्या म्हणजे कसं असतं हे पहा, सर्वात छोटा, त्याच्याहून मोठा आणि सर्वात मोठा या क्रमाने अपूर्णांक असले पाहिजेत. परंतु जो पूर्णांक असते तर आपण ते ओळखले असते, इथं अपूर्णांक आहेत. आणि मग सगळीकडे एक लक्ष करा, 2.5, 8/5, 7/8, 7/8, 2.5, 8 7/8, 8/5, 2.5, 8/5 हेच अपूर्णांक सगळीकडे आहेत. मग आपण काय करू, आता इथं दशांश अपूर्णांक आहे, इथं व्यवहारी अपूर्णांक आहे, पण पाठाचं नावच आहे दशांश आणि व्यवहारी अपूर्णांकांचे एकमेकात रूपांतर. मग आपण यांचं अगोदर रूपांतर करून घेऊया. 2.5 आहे हा समजतो आपल्याला. त्यानंतर 8/5 याला असं करा, 5 1 5, 5 1 5, 6 7 8, भाग जात नाही, दशांश दिला की आपल्याला 0 घेता येतो, 30, 5 सक 30. त्यानंतर हा आहे 7/8, 7/8, याला भाग जातच नाही, 0, दशांश दिल्यानंतर हे 70 होतं. मग हे 70 झाल्यानंतर 8 8 64, 64 झाल्यावर 6 उरतात. 64 70मधनं गेले, 8 9 72, 9चा तर बसत नाही, मग 8 8 64, 64 गेल्यानंतर 6 उरतात, मग 8 7 56, मग 4 उरले, 8 पंचे 40, 0.875. पहा 2.5, त्यानंतर 1.6 आणि 0.875. याच्यातला सर्वात छोटा अपूर्णांक कोणता असेल तर हा आहे 0 दशांश सुरू, त्यानंतर 1.6 आणि त्यानंतर 2.5. म्हणजे आपल्याला चढत्या क्रमानं जर लावायचे तर सर्वात छोटा अपूर्णांक हा आहे 7/8, त्यानंतर 1/6 असणारा त्याची किंमत आहे 8/5 आणि सर्वात मोठा 2.5. या पद्धतीने जर कोणते अपूर्णांक असतील तर हे चढत्या क्रमानं आहेत. हे पाहायच्या व्हॅल्यूज आपण किंमत काढलेली आहे इथं.
हे अशी जर काढता आली नसते, हे 8/5 जे आहे हे असं सुद्धा करू शकता तुम्ही. 5 1 5, उरले 3, भाग जात नाही म्हणून दशांश दिला, 0 दिलं, 5 सख 30. हे किंमत कशी आली तुम्हाला सांगण्यासाठी हे 1/6, 1.6, 1.6 ही किंमत आली. मग 7/8, 8/5 आणि 2.5 कोणता अपूर्णांक आहे? तर हा पर्याय क्रमांक सी, 7/8, 8/5 आणि 2.5. तर यामुळं याचं जे उत्तर आहे हे पर्याय क्रमांक सी हे आहे, तिसरा पर्याय. तर हा जो अपूर्णांक आहे हा चढत्या क्रमाने मांडलेला आहे. या अपूर्णांकाकडे बघून कोणालाही कळणार नाही की हा चढत्या क्रमाने आहे, काय बाबा कोणते अपूर्णांक आहेत, कसे आहेत, आपल्याला लक्षात येत नाही. परंतु जेव्हा आपण त्याला एका रूपात आणतो, म्हणजे सगळ्याला दशांश रूपात आणल्यानंतर आपल्या लक्षात आलं हे 2.5 आहे, 1.6 आहे, 0.875 आहे. हे 875 जरी असेल तर 0 दशांश म्हणजे पूर्णांक शून्यच आहे, इथला पूर्णांक 1 आहे आणि इथला पूर्णांक 2 आहे, म्हणून ज्याचा पूर्णांक 0 आहे तोच सगळ्यात छोटा अगोदर, नंतर 1 पूर्णांक असलेला, नंतर 2 पूर्णांक असलेला. पूर्णांक म्हणजे दशांशाच्या अलीकडचा अंक. समजलं का? अजिबात कन्फ्यूज व्हायचं नाही. आता आपण दुसऱ्या गणिताकडे जाऊया. आता हा दुसरा प्रश्न आहे. 0.1 अधिक 0.6 छेद 0.06 चे उत्तर आहे. हा सगळा अपूर्णांक आहे आणि हा अपूर्णांक सोडवत असताना आपल्याला काय काय करावं लागेल पहा. याचे उत्तर पर्याय ए बी सी डी दिलेले आहेत. आपण नंतर उत्तराकडे बघू, आपण अगोदर गणित सोडू. 0.1 अधिक 0.6 छेद 0.06. पहा हे गणित आहे. या ठिकाणी काय करावं लागेल आपल्याला, याच्या खाली काही नाही म्हणजे एक छेद केला. आता इथं काय करावं लागतं, एक लक्षात घ्या की हा दशांशानंतर एक स्थळ आहे, हा दशांशानंतर एक स्थळ, हा जर दशांश उडवला आपण इथला तर आपल्याला दशांशानंतर एक स्थळ जाता येतं. म्हणजे ह्याचं गणित काय तयार राहतं, 0.1 छेद 1 अधिक 6 छेद 0.6, कारण एक स्थळ वरचं उडवलं, एक स्थळ पुढं सरकलो आपण, खालचं उडवलं म्हणजे एका स्थळानं पुढं आलो. आता आणखीनही आपल्याला काय मार्ग असतो की हा दशांश उडवता येतो आपल्याला हा, आणि वर 0 देता येतं, किंवा वरला उडवला तर खाली 0 देता येतं. हा वरला जर उडवला तर इथं खाली 0 देता येणार. आता 1 छेद 10 अधिक 60 छेद 6 हे आलं. आता इथं संक्षिप्त रूप होते, 6 1 6, 6 1 6, 0 0, म्हणजे याचं उत्तर काय आलं, 1 छेद 10 अधिक 10 छेद 1. पहा मग आता याचे छेद समान करण्यासाठी ह्या अंशाला आणि छेदाला 10 ने गुणू आपण, म्हणजे दोन्हीचे छेद सारखेच होतात. म्हणजे 1/10 अधिक 10 10 100/10, 10 गुणिले 10, 10 10 100 आणि छेद 10. आता दोन्हीचे छेद समान झाले. आता दोन्हीपैकी एकच छेद ठेवला, 1 अधिक 100 बरोबर 101/10 हे उत्तर आलेलं आहे. मग 101/10 हे का इथंच पर्याय आहे, पर्याय क्रमांक 1चं उत्तर आहे. किती लवकर केले आपण पहा. गणित खूप अवघड वाटते पण थोडेसे नियम लक्षात घ्यायचे. दशांश, हा दशांश जर उडवायचा, दशांशाच्या पुढे एक स्थळ आहे, मी साध्या भाषेत सांगायलो, त्याला 1/10 गुणणे दशांश आहे, मग हा इथं शतांश आहे, ही गणिती भाषा वापरतच नाही मी. तुम्हाला प्रॅक्टिकली सोपी व्हावी अशी भाषा मी वापरतो की दशांशानंतर एक स्थळ आहे ना, मग हा दशांश उडवून टाकला, एक स्थळ आहे म्हणून खाली एक काही नाही, एक असतं, त्यानंतर एक शून्य वाढवला. आता एक स्थळ दशांश इथला कट केला, इथला कट केला, इथं पुढं घातला म्हणजे 0.6 आलं. हा सुद्धा दशांश इथला उडवला, एक स्थळ पुढं होतं म्हणून वर शून्य गेलं म्हणजे 60/6 आलं. आणि अंशाला आणि छेदाला म्हणजे 6 भाग घातला, 6 1 6, 6 1 6 10 आलं, 1/10 अधिक 10/1 आलं. मग तिथं छेद वेगवेगळे होते, याला छेदांना समान करण्यासाठी आपण काय केलं, अंशाला आणि छेदाला सारख्याच संख्येने गुणाकार केला. करता येतो आपल्याला. 10 10 100 आणि मग 10 1 10. आता 10 छेद दोन्हीकडे आल्यानंतर हा छेद दोन्हीपैकी एकच ठेवला, 1 अधिक 100 बरोबर 101/10 हे पर्याय क्रमांक 1 उत्तर आलेलं आहे. सहज साध्या सोप्या भाषेत. कुठंही तुम्हाला एक साधं उदाहरण सांगतो, 0.43 असेल, 5 आहे आणि खाली काही नाही, एक आहे. ह्याला पूर्णांकात तुम्हाला करायचं किंवा ह्याचं रूपांतर हे दशांश अपूर्णांकात आहे, व्यवहारी अपूर्णांकात करायचं. ह्याला किती न गुणू काय काय नाही करायचं. दशांशानंतर 1 2 3 स्थळ आहेत, मग 435 छेद खाली एक तर असतं 1 2 3 0 दिले, हे चुकत नाही का? कारण हा सहस्त्रांश आहे, म्हणजे याला खाली सहस्त्रांश म्हणजे सहस्त्र व हजारावा भाग आहे, ते गणितीय भाषेत. इथं आपल्याला हे पुढं सगळं शिकायचे तुम्हाला, सहावीला आहे दशांश शतांश सहस्त्रांश आहे पुढं, परंतु नवोदयच्यासाठी तुम्हाला ह्या गणिताला फेस करावं लागणार आहे. म्हणून तुम्हाला सरळ आणि साध्या भाषेत समजणाऱ्या एक छेदानंतर असलं दशांश 7 0.7 आहे, खाली काही नसतं म्हणजे एक असतं. मग दशांशानंतर एक स्थळ आहे ना, हा जर दशांश तुम्हाला उडवायचा तर 10, याचं उत्तर 7/10 हा दशांश आहे. आणखीन एक असलं शतांश, त्याच्यानंतर आणखीन एक स्थळ असेल दशांश म्हणजे हे असला तर सहस्त्रांश, अशा पद्धतीनं असतं. तर आपण हे सोडून द्या अभ्यासाच्या बाहेरचा भाग, हे गणित लक्षात घ्या, हे एकदा दोनदा करून बघा, त्याच्यानंतर तुम्हाला जमेल. आता तिसरं गणित घेऊ आपण आहे.
5.4, 5.08, 5.12 आणि 5.06 या संख्या चढत्या क्रमाने मांडल्यास त्यातील पहिल्या व शेवटच्या संख्येमधील फरक असेल. आता डोकं खाजवायचं काम आलं आपल्याला. आता हे संख्या एवढ्या आहेत, आता पहिलं काम तर या संख्या आपल्याला चढत्या क्रमाने मांडायच्या, म्हणजे सगळ्यात छोटी, त्याच्यावर मोठी, त्याच्यापेक्षा मोठी, सर्वात मोठी असे. आता पूर्णांकांमध्ये इथं 5 आहे, 5 आहे, 5 आहे, सगळ्यासारख्याच आहेत. आता तुमची कसोटी आहे विद्यार्थी मित्रांनो, अपूर्णांकामधला लहान मोठेपणा ओळखता आला पाहिजे आपल्याला. पूर्णांकामध्ये सगळ्या ठिकाणी 5 आहे म्हणून तिथं नो डाऊट अबाउट it, ते क्लिअर आहे. मग सगळ्यात छोटं हे बघा 4, हा 4 म्हणजे 40 असतो. मी गणितात इथं हे करत नाही पण तुमच्या लक्षात येण्यासाठी सांगतो, 4 म्हणजे 40 असतो. आणि इथं हे आहे, ठीक आहे, आपण इथं 40 करू, तुम्हाला सहज लक्षात, कारण दशांशानंतर संख्या आणि त्याच्यानंतर शून्य घेतला तर त्या संख्येच्या किमतीत काहीही फरक पडत नाही. आता बघा मग 4 0 म्हणजे 40, 0 8, 0 दशांश 12 आणि 0 6 दशांश 06. आता 0.8 पेक्षा 0.6 मोठा असतो दशांश, आलं का लक्षात? इथं बघितल्यानंतर आपल्याकडनं चूक होते, 5 दशांश आपल्याला काय करावं लागेल, 5.06 सर्वात छोटा, त्याच्यापेक्षा मोठा 5.08, त्याच्यापेक्षा मोठा 5.12 आणि त्याच्यापेक्षा मोठा 5.4. 4 म्हणजेच हा 40 असतो. इथं जसं आहे तसं मांडलं. मग ह्या संख्या चढत्या क्रमानं मांडलेल्या आहेत. तर सर्वात छोटी सर्वात मोठी संख्या यातला फरक मी अगोदर काढतो, त्याच्यानंतर ह्या लहान मोठेपणाबद्दल आपण अगदी 1 मिनिटात चर्चा करू, तुमचं तेही क्लिअर होऊन जाईल. मग सर्वात मोठी संख्या आहे 5.40 म्हणजे 40 आणि सर्वात छोटी संख्या आहे 5.06. आलं का लक्षात? यातील फरक काढायचा आपल्याला, म्हणजे वजाबाकी करायची. तर 0 मधून 6 जात नाही, इथं उसना घेतला, इथं राहिले 3, 10 मधून 6 गेले 4 राहिले, 3आतून 0 गेले 3 राहिले, दशांश 0 दशांश 5 मधून 5 गेले 0. आता माझं उत्तर 0.34 आलंय, हे तर पर्यायात मला कुठंच दिसत नाही. आता मी काय करू? या पाठाचं नावच आहे दशांश आणि व्यवहारी अपूर्णांकाचे एकमेकात रूपांतर. आलं का लक्षात? मग हे उत्तर घेऊन मी 0.34 तुमच्या समोर आलो. हा आहे दशांश अपूर्णांक, याला करायचे व्यवहारी अपूर्णांक. कसं करणार? याच्या अगोदरच्या गणितात उदाहरणात मी सांगितलं होतं, दशांशानंतर 2 स्थळ आहेत, हा दशांश काटून टाकायचा, आणि एक खाली काही नसतं म्हणजे एक असतं, 2 0 द्यायचं, म्हणजे ह्याला काय होतं 34/100. आलं का लक्षात? मग दोन्ही समसंख्या आहेत, अंशाला आणि छेदाला सारख्याच संख्येने भाग घालू. इथं घालू, 2 न घालू, बे एक बे, 3 मधून 2 गेला 1 उरला, 1 वर 4 14 झालं, बे 7 ते 14. आता ह्याला 10ला सुद्धा 100ला सुद्धा 2नेच भाग घालू, 1ला जात नाही म्हणून अगोदर 10ला भाग घातलं, बे 5 10, बे 0 0. याचं उत्तर आलेलं आहे 17/50. मग आता हे उत्तर घेऊन आपण पर्यायात बघू. हा सापडलं 17/50, पर्याय क्रमांक बी हा आहे. समजलं? हा, आता मी तुम्हाला मगाशी म्हणालो होतो की या संख्येचा लहान मोठेपणा 08 आणि 06 हे जे आहे, तर याला जर आपण 06 दशांश आणि 08 दशांश 08 हा ह्याच्यातला लहान मोठेपणा, ह्याला व्यवहार्य अपूर्णांकात केलं, खाली काही नाही म्हणजे काय केलं 100च केलं, इथं खाली काही नाही 100, हा दशांश कटला 2 स्थळ आहेत, हा दशांश कटला 0, म्हणजे हा 6/100 आणि हा 8/100, म्हणजे 100चे 6 भाग आणि 100चे 8 भाग कोणते मोठे होतील? 100चे 6 भाग मोठे होतील का नाही? 100चे 8 भाग आणखीन थोडे लहान होतील. म्हणजे आणि संख्या रेषेवर जेव्हा जाऊ आपण त्यावेळी 0, जसजसं इकडं जाऊ आपण तसं तसं काय होतं की <coughs> एकाचे 100 भाग, त्यापैकी समजा आता हे 1 2 3 4 5 6 7 8 हे 100 भाग दाखवलेत, किंवा याला अजून संक्षिप्त करू, बेत्रिक 6 हे 50, बेचोक 8 हे 50, 50 भाग झाले. तर यापैकी 1 2 3 हा भाग आणि हा 1 2 3 4 हा भाग, संख्या रेषेहून आपण जसजसं उजवीकडे जाऊ संख्या मोठी मोठी होत चालते, डावीकडे जाऊ तसं तसं लहान लहान होत चालते. म्हणजे 8/5 हा डावीकडे येतो तो सुद्धा लहान होतो, जर संख्या रेषा तुम्ही शिकली तर. आलं का लक्षात? तर संख्या रेषा पुढचा आहे, सहावीतला भाग आहे. तुम्हाला इथं दशांशात हे करता आलं, इतकं लक्षात येतं की 6/10 आपल्या साध्या भाषेत समजून घ्या, 100 रुपयापैकी 6 रुपये, 100 रुपयापैकी 8 रुपये असं म्हणू का आपण? नाही. 100चे 6 तुकडे आणि 100चे 8 तुकडे ही भाषा आपल्याला अपूर्णांकाला वापरावी लागते. मग 6 तुकडे मोठे होतात, अपूर्ण अंक असतात ते, आणि 8 तुकडे त्यापेक्षा छोटे होतात, म्हणून हा अपूर्णांक मोठा असतो. हे थोडंसं बाहेर जाऊन सांगितलं तुम्हाला. आपला पर्याय क्रमांक बी 17/50 आलेला आहे. तिसरं उदाहरण झालं, आपण चौथं उदाहरण घेऊ आपण.
आता हे चौथं उदाहरण घेऊ आपण. 6.12/5 अधिक 5.6 या बेरजेचे उत्तर पुढीलपैकी कोणते आहे? जे उत्तर असेल ते असेल. आता आपण काय करू, 6 हा पूर्णांक आहे, 6 काय आहे, पूर्णांक आहे. हा 12/5ला आपण दशांश अपूर्णांकात रूपांतर करू, म्हणजेच 12/5 बरोबर 5 1 5, 5 2 10, दशांश उरले 2, 0 दिलं, दशांश घेतला आणि 0, 5 चौक 20, म्हणजेच 6. आता इथं काय होतंय की 2.4 म्हणजे 6 अधिक 6 पूर्णांक अधिक 2.4 अशा पद्धतीने, म्हणजेच 8.4 अधिक पुढचा आहे 5.6, कारण हे सुद्धा पूर्णांक आहेत ना, 12.5ला 12/5ला भागल्यानंतर मग हे पूर्णांक पूर्णांक एका ठिकाणी केले आपण, 6 2 8.4, हा पूर्णांक जशाला तसा दशांश. मग यांची बेरीज केली 8.4 अधिक 5.6, 6 4 10 0 हा चाला 1, 8 आणि 5 13 आणि 1 14, दशांश जागेवर दशांश. आता 14 आलं उत्तर, परंतु उत्तरात 14 पर्यायामध्ये नाही. आलं का लक्षात? इथं एखादी संख्या देताना हे झालं किंवा कदाचित हे 6.2/5 असेल, हा एक प्रिंट मिस्टेक ना आला असेल, कारण हे आपण दुसऱ्या दुसऱ्या पद्धतीने जरी करून आपण पाहिलं, तुम्हाला मी दुसरी एक पद्धत सांगतो, इथं लक्षात घ्या. उत्तर 14 आलेलं आहे. हा 6.12/5 अधिक 5/6, याला काय केलं आपण, हा 5 छेद जशाच तसा ठेवला, पूर्णांकाचा गुणाकार 6 गुणिले 5 अधिक 12 अधिक 5/6, खाली काही नाही म्हणजे 1 आहे. ही दुसरी पद्धत मी सांगितलेली अगोदरच्या पद्धतीनं 14 आलं, सोपे आहे एकदम. 6 पंचे 30 आणि 10 40, 42/5 अधिक 5/5.6, मग सॉरी खाली 1 आहे, हा दशांश उडवला, इथं 0 दिलं. आता हा छेद समान करण्यासाठी अंशाला आणि छेदाला आपण 2 ने गुणलं, बेदुनी 4, 84/10 अधिक 56/10, म्हणजेच 10 छेद ठेवला, 6 आणि 4 10, 8 आणि 5 13 आणि 1 14, 140/10, हा 0 काढला, हा 0 काढला, असंही काढलं तरी उत्तर काय येतं, 14च येतं. कशाही पद्धतीनं करा उत्तर 14 येतं. कदाचित इथं एक प्रिंट मिस्टेक असू शकेल. मला असं वाटतं की 6.2/5 अधिक 5/5.6 असेल. मग ह्याला आपण दशांश रूपात जर केलं, 5 1 5, 0 दिला, दशांश दिला, 20 झालं, 5 चौक 20, म्हणजे 6.4 अधिक 5.6, 6 आणि 4 10ला 0 हात चालला 1, 6 आणि 5 11 आणि 1 12.0, हे उत्तर येतं, जो की पर्याय इथं आहे.
तर हे 6.2/5 असेल तर ते उत्तर येतं, परंतु आपण जसं दिलं तसं केल्यानंतर उत्तर हे 14 येतं. वेगवेगळ्या तिन्ही पद्धतीने मी हे गणित तुम्हाला तुमच्यासमोर आणून ठेवलं आहे. इथं प्रिंट मिस्टेक असेल आणि त्यामुळं असं हे उत्तर आलेलं आहे. आता आपण पाचवं उदाहरण घेऊया. काही शंका नाही, नो प्रॉब्लेम, हे जसं आहे तसं करा, एखाद्या वेळी होऊ शकतं असं. आलं का लक्षात? आपण आता पाचवं आणि शेवटचं उदाहरण घेऊया. आता हे पाचवं उदाहरण आहे. 1.25 किलोग्रॅम अधिक 3.5 किलोग्रॅम या बेरजेचे दशांश रूपात आहे. आता मला सांगा, 1 किलोग्रॅम, 1 किलोग्रॅम म्हणजे याच्यामध्ये असतात 1000 ग्रॅम. एका किलोत किती ग्रॅम असतात? 1000 ग्रॅम. आता 1.25 किलोग्रॅम म्हणजेच एक पूर्ण आणि 1000 ग्रॅमचे अर्धा किलो म्हणजे किती असतात? 500 ग्रॅम. पाव किलो 250 ग्रॅम, म्हणजे 1.25 किलोग्रॅम, एक पूर्ण आणि एक पाव. हे पहा, हे सव्वा होते का नाही? हा एक पूर्ण आणि हा एक, हा हे सव्वा झालं. 1.250 ग्रॅम, किलोग्रॅम, सॉरी, आता हे किलोमध्ये आलं ना, इकडे किलो आला ना, हा की ग्रॅम. 3.5 म्हणजे 3 पूर्ण आणि अर्धा, हा अर्धा म्हणजेच 500. 3 पूर्ण आणि 500 ग्रॅम म्हणजे 3.5 किलोग्रॅम झालं. यांची बेरीज 0 0, 5 5, 5 2 7, 3 1 4, 4.750 पहिलं उत्तर आहे. पहा किती सोपं आहे. इथं सहज आपण दीड भाकर, अर्धी भाकर, सव्वा, म्हणजे हे या रूपात जरी ह्याचा विचार केला, एक पूर्ण किलोग्रॅम 1000 ग्रॅम असतं. 1 किलोग्रॅम बरोबर 1000 ग्रॅम, अर्धा किलो 500 ग्रॅम. मग एक पूर्ण अर्ध्यातला अर्धा 250 ग्रॅम, 500च्या अर्ध्या 250. आणि या संकल्पना नवोदयला असताना तुम्हाला सगळ्या क्लिअर व्हाव्या लागतात. याचा पर्याय क्रमांक 1 आहे 4.750 किलोग्रॅम किग्रॅम हे ठेवावं लागतं आपल्याला समोर. मग हा एक पहिला पर्याय आलेला आहे. अशा पद्धतीनं या उच्च काठिण्य पातळीच्या प्रश्नामध्ये आपण प्रश्न सोपे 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 आणि सहज समजतील अशा पद्धतीचं त्याला रूप देण्याचा प्रयत्न केला. निश्चित तुम्ही प्रत्येक व्हिडिओ पूर्ण पाहत चला, तुमचं गणित या म्हणजे गणिताचं लेवल जे आहे ते 101% वाढणार म्हणजे वाढणार, त्याची मी खात्री देतो. धन्यवाद.